29 ऑगस्टच्या दुपारी अचानक दुर्गंधी पसरल्याने कॉटन मार्केटच्या समोर असलेल्या आनंद ट्रेडर्सच्या जवळ नालीत कुजलेला साधारणतः 55 वर्षीय अनोळखी मृतदेह आढळून आलाय. सांडपाणी नालीच्या 5 फूट दूर मृतदेह आढळून आल्याने यावर शंका व्यक्त केली जात आहे. आढळून आलेला मृतदेह हा हमाल असल्याची प्राथमिक चर्चा घटनास्थळी दिसून आली. सध्या या प्रकरणात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
शहरातील कॉटन_मार्केट समोर असलेल्या आनंद ट्रेडर्स जवळील सांडपाणी नालीत 29 ऑगस्टला अचानक कुजलेला मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. येथील सांडपाणी नालीवर काँक्रिटीकरण स्लॅब टाकण्यात आला. अशात याच नालीत अचानक दुर्गंधी सुटल्याने आनंद ट्रेडर्सच्या संचालकांनी पाहणी केली असता नालीच्या 5 फूट अंतरावर एक मृतदेह दिसून आल्याने त्यांनी तात्काळ सिटी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. काहीच वेळात कोतवाली पोलीस निरीक्षक manoharkotnake police ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. घटनेची माहिती मिळताच डीसीपी ganeshshinde सुद्धा दाखल होऊन घटनेची माहिती जाणून घेतली. नालीतून कुजलेला मृतदेह बाहेर काढून घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने गेल्या 4 ते 5 दिवसांपूर्वी नालीत पडून असल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. हा हमला असल्याची चर्चा यावेळी दिसून आली. मृतकाच्या शरीरावर कोणते निशाण आढळून आले नसल्याची प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक कोटनाके यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
मालवीय चौकाच्या बाजूला जे कॉटन_मार्केट आहे आणि कॉटन_मार्केटच्या अगदी अपोजिट साईडला आनंद ट्रेडर्स म्हणून एक खताचे दुकान आहे. त्याच्या समोर जे एक नाली आहे, त्या नालीमध्ये एक डेड बॉडी मिळालेली आहे. त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यावरून आम्ही घटनास्थळी आलेलो आहोत आणि फायर ब्रिगेडच्या मदतीने ते डेड बॉडी आम्ही बाहेर काढलेली आहे. तर एकंदरीत त्या बॉडीवर अशा कोणत्याही खानाखुणा नाही किंवा संशयास्पद जखमा वगैरे नाही आहेत आणि त्या बॉडीचे आम्ही PM करून घेणार आहोत आणि पुढील कारवाई करीत आहोत.
उत्तरीय तपासणीकरिता मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. मृतक 5 फूट आतील नालीत कसा आढळला, मृतक कोण आहे, त्याचा घातपात तर झाला नाही ना, अशी चर्चा सुद्धा येथे दिसून आली. या प्रकरणात पोलिसांनी सध्या आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास कामाला आता सुरुवात केली आहे.